की कशाप्रकारे ईश्वरी आम्हाला मदत करत होती आणि तिच्या हाताने ह्या पूजासुद्धा संपन्न झाल्या. त्याला एक प्रकारे तो ईश्वरीला मिस करत असतो. तर पुढे आता असं बघायला मिळतं की ही ईश्वरी आता तिथे आलेली असते आणि एकटीच विचार करते की आजींनी मला केवढं मोठं काम सोपवलं आहे. ॲक्च्युली आजीने तिला आता असं काम सोपवलं आहे की अर्णवच्या मनामध्ये लावण्याबद्दलच्या भावना तू पूर्ण करायच्या आहेत, म्हणजे लावण्याबद्दल त्याच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी तू प्रयत्न करायचे आहेस. तू अर्णवला सांगायचं की लावण्या कशी आहे ते, तिच्याबद्दल चांगलं चांगलं बोलायचं, म्हणजे अर्णव हा लावण्याच्या बाबतीत बाबतीत थोडा तरी पॉझिटिव्ह होईल आणि लग्नाला तयार होईल. मग आता ही ईश्वरी आजींना भेटायला आलेली असते तेव्हा आजी म्हणतात की ईश्वरी तुझी तर फार कमाल झाली गं. नाही म्हणजे मला कळालं की तुम्ही जेव्हा पूजा करत होते तेव्हा तू खूप हेल्प केली म्हणे, लावण्याला काही जमत नव्हतं तर तू तिला खूप सगळं सांगत गेली आणि अर्णवने पण सांगितलं की तुझ्यामुळेच पूजा पार पाडली. खरंच ईश्वरी खूप हुशार आहेस गं तू. आता आजी तिचं कौतुक करत असतात. आजींना लावण्यापेक्षाही ईश्वरीचं वागणं, बोलणं, तिचं राहणीमान सगळं काही आवडत असतं. पण फक्त त्यांना ते आठवतं की ईश्वरी आणि अर्णवची पत्रिका ही खूप खराब जुळली आणि त्यामुळेच ते आता ईश्वरीबद्दल फक्त एक नातं म्हणून निभावत आहे. पण अर्णवच्या बाबतीत ते आता ईश्वरीला त्यांनी कधीच रिजेक्ट केले, कारण जेव्हा त्यांना कळालं, गुरुजींनी सांगितलं की जर ईश्वरी आणि अर्णवचं लग्न झालं तर पुढे पुढे खूप मोठा धोका आहे त्यांच्या जीवाला आणि म्हणूनच आता त्यांनी लावण्याला चूज केलेलं असतं आणि त्यामुळेच लावण्या कधी एकदाची अर्णवची होते याचाच त्या विचार करत असतात. तर इथे मात्र अर्णवच्या मनात लावण्याबद्दल थोडीही भावना नाही आहे. तर लावण्या आता नेमकंच आजींचं आणि ईश्वरीचं बोलणं चालू असताना तिथे येते आणि म्हणते की आज मला अर्णवला ट्रीट द्यायची आहे, तेव्हा मी असं काय देऊ की अर्णव माझ्यावर खुश होईल, कारण तिला आता अर्णवचं मन जिंकायचं आहे आणि अर्णवला तिच्यात बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळेच आता ईश्वरी आजींसमोर लावण्याला म्हणते की तू एक काम करते का, अर्णव सरांना आहे ना व्हॅनिलामध्ये मँगो क्रश घातलेली आईस्क्रीम खूप आवडते, तर तू त्यांना तशी सर्व करून बघ, कदाचित ह्या ट्रीटमुळे त्यांना सरप्राईज तर मिळेलच पण ते खूप खुश होतील. म्हणून आता ही लावण्या आईस्क्रीम घेऊन अर्णवकडे आलेली असते. ती अर्णवला म्हणत असते की डोळे बंद कर, मला तुला काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे. मग अर्णव डोळे बंद करतो पण त्याचा बिलकुल मूड नसतो. तो म्हणतो की कसली ट्रीट, कसलं सरप्राईज. लावण्या म्हणते तेच तर तू अगोदर हे कर, म्हणजे तू मला एकदा सांग बरं, तू काहीतरी ओळख बरं, असं ती लावण्या आता अर्णवला सांगत असते की तू मला आता सांग की मी तुला काय सरप्राईज देणार आहे. त्यावर अर्णव म्हणतो की अगं मी कसं हे ओळखणार, हे सरप्राईज तुझं आहे, तू ठरवायला पाहिजेस ना, मी कसं गेस करणार. तर लावण्या म्हणते की अरे आईस्क्रीम. मग आता ईश्वरी अर्णव त्या त्या आईस्क्रीमकडे पाहतो, त्याला बिलकुल मूड नसतो, पण मग लावण्या आता खूप फोर्स करत असते म्हणून तो ती तिने दिलेला आईस्क्रीम खातो.
आणि मग खाऊन झाल्यावर लावण्या त्याला सांगत असते की कशी वाटली माझी ट्रीट, आवडली का तुला? त्यावर अर्णव फक्त होला हो लावत असतो, कारण त्याच्या मनात लावण्या कधीच जागा करू शकत नाही. पण लावण्या मात्र पूर्णपणे ईश ईश्वरीच्या आता हेल्पनुसार अर्णवबरोबर त्याचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. तर पुढे आता लावण्या ती ते बाऊल घेऊन इकडे आजींकडे येते आणि सांगू लागते की मला ईश्वरीची ट्रीट खूप कामात आली, कारण अर्णवने ते आईस्क्रीम पूर्ण खाल्लं. त्यावर आजी म्हणतात की अरे वा ईश्वरी, खरंच तुला कसं काही जमतं का ह्या सगळ्या गोष्टी? आज तुझ्यामुळे अर्णव लावण्याचा नक्कीच होईल, कारण लावण्याला तुझा खूपच फायदा होतोय. तू सांगते तसं ती करते आणि अर्णव हे सगळं पूर्ण पण करताना दिसतोय. तर पुढे आता आजी आता ईश्वरीला सांगतात की ईश्वरी, असंच काहीतरी प्लॅनिंग करून तू एकदाच त्या लावण्याच्या गळ्यामध्ये अर्णवचं नाव टाकून दे, म्हणजे मला खूप इच्छा आहे की अर्णवचं लवकरात लवकर लावण्याबरोबर लग्न व्हावं, पण तो काही मनावर घेत नाही. आणि मला असं वाटतं की आता एकमेव तूच आहेस की अर्णवला लावण्याच्या जवळ आणू शकतेस. तेव्हा आता सरप्राईज म्हणून अर्णवला ईश्वरीने एका ठिकाणी बोलवलेलं असतं आणि आता अर्णव तिथे येऊन ईश्वरीला विचारतो की कसल्या सरप्राईजसाठी तुम्हाला इथे बोलवलंय? तेव्हा ती लावण्याचं नाव घेते. आता अर्णवच्या डोक्याचा पारा चढतो. तो म्हणतो की हे सरप्राईज काय, तर म्हणे लावण्या, अगं नाही आहे माझ्या मनात लावण्याबद्दल जागा. आजी आणि तू का माझ्या मागे लागलात? तुम्ही कोण आहात माझा इतका विचार करणारा? तुम्ही माझ्या पण मनाचा विचार करताय का? माझ्या मनात लावण्याबद्दल कोणत्याच प्रकारची भावना नाही आहे. मग आता ईश्वरीला राग येतो की हा अर्णव इतका बडबड करतोय आणि लग्नाला पण तयार होत नाहीये, म्हणून अचानकपणे ती आता ईश अर्णवला म्हणत असते की तुमच्या मनात जर लावण्या नाहीये तर तुमच्या मनात नक्की आहे तरी कोण? सांगा ना, कोण आहे तुमच्या मनात? आता मात्र अर्णवची बोलतीच बंद केलेली असते ईश्वरीने. तो आता चा शांतच होतो, कारण त्याच्याकडे ह्या प्रश्नाचं उत्तरच नाहीये. तर आता अर्णव हा लावण्याकडे येतो आणि लावण्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की हे बघ लावण्या, तू सारखं सारखं मला येऊन डिस्टर्ब करू नकोस. मला तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे, ते म्हणजे की तू मला कितीही मनवण्याचा प्रयत्न कर, पण माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणत्याही प्रकारची भावना नाही आहे. मी नाही देऊ शकत माझ्या मनात तुला जागा. तेव्हा आता लावण्याला धक्काच बसतो, पण मग ती विचार करते की आता सगळं काही माझ्याच हातात आहे, कारण आता किती झालं तरी अर्णवबरोबर माझंच लग्न होणार आहे, कारण आजीने तसं ठरवलंच आहे. तेव्हा आता अर्णवने किती नकार दिला तरी अर्णवची गाठ माझ्याशीच बांधलेली आहे, असं ती सुद्धा तिच्या मनाला विचार बोलत असते. तर दुसरीकडे आता मामा हे अचानकपणे जयआत्यांच्या घरी आलेले असतात. तर तेव्हा राकेश तिथेच असतो, कारण जयआत्यांकडून चुकून गॅस चालू राहिलेला असतो आणि पूर्ण घरात गॅसचा वास येत असतो.
मग आता जेव्हा आता घाबरतात तर राकेश धावतच गॅसचं बटन बंद करतो आणि खिडकी ओपन करतो, जेणेकरून घरात जो काही श्वास गुदमरलाय, जो काही गॅस स्प्रेड झालाय तो बाहेर निघून जाईल. त्याच वेळेला आत्याला चक्कर येऊ लागते तर राकेश त्यांना खूप मदत करत असतो. आणि आता तो विचार करतो की आता मला ह्या घरात खूप असं स्थान मिळाले आणि लवकरच त्या इंदुरी जिलेबीला मी माझ्या गळ्यात बांधणार आहे, मग आता ती माझी होईल असं तो स्वप्न रंगवायला लागतो. तेव्हा आता अचानक संजय काका तिथे कशाला आले आहेत? आता राकेशला विचार येऊ लागतो, म्हणून राका राकेश त्या संजय काकांना म्हणतो की तुम्ही अचानक इकडे का आला आहात? तुम्ही सांगा ना, काय काम काढून इथे आलात? तेव्हा संजय काका म्हणतात की फार काही नाही, पण आली मला जय आत्याची आठवण म्हणून मी आलो. तेव्हा राकेश म्हणतो नक्की ना की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय? मला तर आता असं वाटतंय की तुम्ही खरंच माझ्यापासून काहीतरी लपवताय. त्यावर संजय काका म्हणतो की नाही हो, मी तुमच्यापासून काहीही लपवत नाही, पण तुम्हाला असं का वाटतंय? हे घर माझं आहे, तेव्हा मी कधी येईल कधीही जाईल, पण तुम्ही अशा संशयाने का पाहताय माझ्याकडे? तेव्हा संजय काका काहीच म्हणत नसतात आणि एकत्र जेवण करून आता ते निघून जातात. मग आता ते राके राकेशबद्दलचं बोलणं आता अर्णवला ऐकवतात की अर्णव, मला आता भीती वाटायला लागली, कारण तुझी बहीण अंजली ना खूप निरागस आहे रे. तिच्या बाबतीत राकेश कुठेतरी चुकतोय असं मला वाटतंय. राकेश आपल्यापासून काहीतरी लपवतोय का? म्हणजे तो जे काही बोलतोय ते घडत नाहीये आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवणं चुकीचं आहे ना? तेव्हा आता अर्णवला अचानकपणे एक गोष्ट आठवायला लागते की एकदा तो अंजलीबरोबर बोलत असताना जेव्हा तो चूल पेटवत असतो तेव्हा राकेश हा एकदम धावत कुठेतरी निघून जातो आणि बराच वेळ तो आलेला नसतो. म्हणून आता अर्णव एकदम संशयाच्या नजरेने राकेशबद्दल मनात विचार करत असतो की राकेश जिजू माझ्या दीदीला फसवताय का? त्यांचं नक्की काय चाललंय? ते असं खोटं बोलून कुठे जात आहेत? नेहमी असं इतकं काय काम असतं महत्त्वाचं की हे दोन दोन चार चार तास घरीच येत नाही? माझ्या ताईची कुठेतरी फसवणूक होते का? मला आता सत्य कळायलाच पाहिजे की राकेश जिजूंचं नक्की चाललंय काय? त्यांच्या लाईफबद्दल मला आता जाणीव करूनच घ्यावं लागेल. तेव्हा आता राकेश हा इकडे स्वप्न रंगवतोय. आता सुद्धा त्याच्या मनात असंच चाललंय की आता काहीही झालं तरी मी ते इंदोरी जिलेबीला माझ्या ताब्यात मिळवणारच. तिच्यावर फक्त माझा हक्क राहील, कारण मी तिला आता माझी बायको म्हणून ॲक्सेप्ट करणार आहे. तेव्हा आता अंजलीला धोका देऊन ह्या विकृत राकेशला आता पडली आहे ईश्वरीची ईश्वरीवर नजर. त्यामुळे स्वतः स्वप्न रंगवायला लागलंय की ह्या इंदुरी जिलेबीबरोबर माझं लवकरच लग्न होईल. तर प्रेक्षकांनो, पुढे आता अर्णव हा लावण्याला सांगून देतो की माझं तुझ्यावर प्रेमच नाही आहे, तेव्हा तू लग्नाचं स्वप्न पाहतेस कशाला? तेव्हा आता लावण्या म्हणते की मी फक्त आजींच्या सांगण्यावरून तुझ्यामध्ये जीव अडकवते. अर्णव, मला एकदाचं सांगून तरी टाक की तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही. उगाच मला असं बांधून का ठेवलंय? त्यावर अर्णव तिला म्हणतो की नाही आहे जागा, सांगून दे तू तुला ज्याला सांगायचे त्याला. तेव्हा आता लावण्या ही आजीला ही गोष्ट सांगून देणार आहे की अर्णव मला जे काही बोललाय ते आता सगळं काही ती आजीला ऐकवणार आहे. पण आजी मात्र त्यांच्या मतावर ठाम आहे. त्या कितीही काही झालं तरी असं म्हणताय की अर्णवबरोबर ईश्वरीची लग्नगाठ कधीच बांधली जाणार नाही, कारण अर्णवच्या नशिबात फक्त लावण्याच असेल. कारण ते ज्योतिष गुरुजींनी जे सांगितलं आहे की अर्णव आणि ईश्वरीचं लग्न कधीही होता कामा नये आणि जर त्यांचं लग्न झालंच तर त्या दोघांच्याही जीवाला धोका आहे. त्यामुळेच आता पुढे आता काय काय होणार हेच आपल्याला पाहायचं आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका Tu hi re majha mitwa. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.